हॅलो, नमस्कार सर्व मित्र परिवाराला. आज आम्ही आलेलो आहोत श्रीवर्धन बीचमध्ये. हा श्रीवर्धन बीचचा लोगो आणि हा बघा, मी तुम्हाला दाखवू इच्छित आता, हा आहे समुद्र किनारा. हा बघा, खूप सुंदर असा हा नजारा तुमच्यासमोर आणि खूप लांबपर्यंत असा केलेला पहा. हे आहे पूर्ण श्रीवर्धन बीच. श्रीवर्धन बीच बघा, पाहू शकता. बघा, माझ्या पाठीमागे हा आहे अथांग असा समुद्र, अरबी समुद्र. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं एवढं क्लॅरिटी नाही, पण खूप अशा लाटा या ठिकाणी आहेत. हे पहा, सुंदर असं विहंगम दृश्य तुमच्यासमोर आहे. खूप छान वाटतंय. सुंदर अशी हवा आहे, एकदम छान वाटतंय. कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अवश्य भेट द्यायला पाहिजे अशा ह्या पिकनिक स्पॉटला. सुंदर छान असं ह- हे वातावरण. समुद्र खूप असा सुंदर बघा. वा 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 वा, मनमोहक. आणि ह्या ठिकाणी रॅम्पचं काम चालू आहे. आतमध्ये हे करण्यासाठी हे रॅम्पचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. वा वा, खूप मोठमोठ्या लाटा येऊ रा- येत आहेत आणि समुद्र हा खवळलेला आहे. ओके.